सुमंत्राला म्हणताय, सुमंत्र, आता इथून पुढचा प्रवास आम्ही तिघांनीच केला पाहिजे. खरं तर हा प्रवास माझा एकट्याचा होता. हा प्रवास कोणाचा होता? माझ्या एकट्याचा होता. पण त्या प्रवासामध्ये भावाच्या नात्याने लक्ष्मण आहे आणि पत्नीच्या नात्याने माझी अर्धांगिनी माझ्यासोबत सीता आहे. खरं तर भावाच्या पाठीमागे भावानी कसं उभं राहिलं पाहिजे, तर आपण लक्ष्मणाकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून भावावर जर एखादं संकट आलं तर त्याला आपल्यापासून दूर करून स्वतःचा प्रपंच मोठा करण्याचा प्रयत्न करणारे या महाराष्ट्रात, देशामध्ये अनेक भाऊ दिसतील. पण भावावर संकट आल्यानंतर त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याचाही संसार ओढणारा भाऊ एखादाच लक्ष्मणासारखा असतो. नाहीतर आपण पाहतो, एखाद्या भावावर कर्ज झालं, दुसरा म्हणतो मी नाही फेडणार त्याचं ते कर्ज, त्याचं तो पाहून घेईन, त्याच्या वाट्याचा अर्धा एकर इका, पण माझ्या ह्याच्यात तो आला नाही पाहिजे. खरं तर एकत्र असताना भावाला जर नोकरी लागत असेल आणि जर पैसे भरायची वेळ येत असेल तर घरचे म्हणतात, का रे आता कसं करायचं, त्याचे पैसे तर भरावं लागतील 10 लाख रुपये. ते म्हणते, हे बघा बाबा, त्याचे पैसे भरा नाही तर काही करा, पण उद्या वाटे करताना मी त्या 10 लाखाचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार. आज कलियुगामध्ये 10 लाखाचा हिशोब मागणारा भाऊ कुठे आहे? आणि एवढं मोठं साम्राज्य टाकून आपल्यासोबत भावासोबत भगवे कपडे घालून आपल्या वहिनीची रक्षा झाली पाहिजे, आपल्या भावाची रक्षा झाली पाहिजे म्हणून 14 वर्ष डोळ्याची पापणं न लवू देणारा लक्ष्मण कुठे आहे? कधीतरी विचार केला पाहिजे आपण. म्हणून मी पहिल्या दिवशी सांगितलं, रामायण नुसता ऐकण्याचा विषय नाही आहे, तर रामायण हा आचरण करण्याचा विषय आहे. आणि म्हणून आपल्या देराने आपली रक्षा करावी असा देर भेटणं सुद्धा आजच्या कलियुगामध्ये कठीण आहे. आपल्या देराने आपली रक्षा करावी असा देर भेटणं कठीण आहे. खरं तर गादी रामायणाची, इकडे लक्ष द्या, गोंधळ नका करू. हा झालं संपलं, आज उद्या आणि परवा, परवा दिवशी आम्ही नाही दिसणार तुम्हाला, 5 वाजता लगेच आम्ही आमचं चालू. फक्त ऐका. खरं तर आजच्या कलियुगामध्ये आपल्याला वहिनीला आई समजणारा भाऊ भेटणं खूप कठीण आहे. वहिनी म्हणजे आईच असते हे त्याला कळालं पाहिजे. वहिनी म्हणजे आपली आई असते, वहिनी म्हणजे आपल्याला जीव घालत असते, वहिनी म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी घेत असते, वहिनी म्हणजे आपली आई असते, वहिनी म्हणजे आपली बहीण असते. असं आजच्या पोरांना सांगणं खूप कठीण झालं. पण त्याने जर रामायणाकडे बघितलं ना तर या सर्व गोष्टी त्याला दिसून येतील. आज आपल्याच वहिनीकडे वाकडा डोळा करणारा देर या पाहायला भेटतो आपल्याला. ते मी बोलत नाही, हा समाज बोलतो, समाज.